दशपर्णी अर्कासाठी लागणारे साहित्य, त्यामध्ये कडुलिंबाचा पाला 5 किलो, करंजचा पाला 2 किलो, सीताफळाचा पाला 3 किलो, घाणेरीचा पाला 2 किलो, टणटणीचा पाला किंवा घाणेरीचा 2 किलो, धोत्र्याचा पाला 2 किलो, लाल कण्हेरचा पाला 2 किलो, सीताफळाचा पाला 3 किलो, गुळवेल 2 किलो याप्रमाणे लागतात. त्याचसोबतच आपल्याला 10 लिटर गोमूत्र आणि 5 किलो शेण याचं मिक्सचर आपल्याला 200 लिटरच्या ड्राममध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये ड्राम भरेपर्यंत म्हणजे जवळपास 170 लिटरपर्यंत पाणी याच्यामध्ये बसतं आणि हे द्रावण एकत्र करून 30 दिवसापर्यंत चांगल्या व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 30 दिवसांनी हे गाळून घेऊन व्यवस्थित एका कॅनमध्ये भरून घ्यायचं आहे आणि फवाऱ्यासाठी आपण 100 ml 10 litre पाण्यामध्ये वापरायचं आहे. धन्यवाद.